नमस्कार मित्र हो, आज आपण जाणार आहोत पुणे या ठिकाणी आणि हे सुंदर दृश्य बघून खूप छान वाटते. गेल्या गेल्या आम्ही मेट्रोचा आनंद घेण्याचं ठरवलं आणि मेट्रोमध्ये वरती गेलो. वरती गेल्यानंतर तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर प्रत्येकी 4 मिनिटाला मेट्रो ट्रेन येत असते आणि तिची वाट बघितली आणि ती आली. सोबतच यांचा पण व्हिडिओ घ्यावासा वाटला आणि त्यांचा व्हिडिओ आपण घेतला. तसेच माझा हा फर्स्ट टाईम होता मेट्रोमध्ये प्रवास करण्याचा आणि मी मेट्रोचा आनंद घेतला. मेट्रो गाडी आली होती आणि त्या गाडीमध्ये एंटर करण्याची ही जी पद्धत आहे बघा, जसं की मूवीमध्ये विदेशामध्ये पाहतो, सेम त्या पद्धतीने आपण पुण्यामध्ये जगू शकतो. प्रत्येकजण कामाने, टेन्शनने थकलेला असतो आणि हा थकवा प्रवासातच दूर होतो. बरेचसे जण प्रवासामध्ये आराम करतात, तर कोणी जण आपापल्या पद्धतीने चालत असतात. चालता चालता बघा ही केवढी मोठी प्रचंड गर्दी आणि ही गर्दी आपण गावाकडे पाहू शकत नाही. बाहेरून मेट्रो बघण्याचा आनंद आपण बघू शकता. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.